नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी कोल्हापूर जिल्ह्यातील काहीशा दुर्गम परंतु निसर्ग सौंदर्याने नटलेल्या अशा शाहूवाडी तालुक्यातून आलेलो आहे. माझं ग्रॅज्युएशन दोन हजार सोळा साली केमिस्ट्री विषयातून शिवाजी विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या न्यू कॉलेज कोल्हापूर येथून पूर्ण झालं. दोन हजार सतराला माझी तलाठी पदावर निवड झाली. जानेवारी दोन हजार सतरा ते जानेवारी दोन हजार एकोणीस अशी दोन वर्षे मी तलाठी पदावरती सातारा जिल्ह्यामध्ये कामकाज पार पाडलं. जानेवारी दोन हजार एकोणीसपासून मी आज अखेर गडहिंग्लज नगरपरिषद जिल्हा कोल्हापूर येथे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी पदावरती कामकाज करत आहे. एस टी I दोन हजार एकवीसमधून माझी एस टी I पदावरती निवड झाली असून अद्याप मी नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहे.
ओके. तुमचा प्रिफरन्स?
उपजिल्हाधिकारी सर.
या बॉटलमध्ये काय आहे?
पाणी.
काय शिकवतं हे तुम्हाला?
पाणी सर्वांना सामावून घेण्याचं तत्व शिकवतं सर.
बरं, ठीक आहे. मला कोल्हापूरचे वैशिष्ट्य सांगा काही.
कोल्हापूर निसर्ग सौंदर्याने नटलेला जिल्हा आहे. कोल्हापूरला सहकार पंढरी म्हणून ओळखलं जातं. सम सामाजिक न्याय आणि समतेचे अग्रदूत असणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची कर्मभूमी आहे. कोल्हापूर कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या व्यतिरिक्त एच डी आयमध्ये राज्यात पाचव्या क्रमांकाचा जिल्हा आहे. अशी काही कोल्हापूरची वैशिष्ट्य आहेत.
कोल्हापुरात पूर परिस्थिती का वेळोवेळी येते?
सर, दोन हजार रिसेंटमध्ये दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसला कोल्हापूरमध्ये मोठी पूर परिस्थिती ओढवलेली होती. त्याचं कारण की कमी कालावधीत पडलेला जास्त मोठ्या प्रमाणावरती पडलेला पाऊस हे जरी असलं तरी अवैध बांधकामं पूर क्षेत्रातील हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. आणि त्यावेळी राधानगरी धरणाचे दरवाजे उघडल्यामुळं आणि एकंदरीतच सर्व हे सर्व कारणांच्यामुळं पूर परिस्थिती ओढवली होती सर.
ओके. तुम्ही उपजिल्हाधिकारी म्हणून एका क्षेत्रात कार्यरत आहात आणि तिथे जर पूर परिस्थिती निर्माण झाली तर तुम्ही ती परिस्थिती कशी हाताळाल?
याबाबत सर सार्वजनिक बांधकाम किंवा पाटबंधारे विभागाशी संपर्क साधून धरणामध्ये उपलब्ध पाणीसाठा याचे व्यवस्थापन करण्यासंदर्भात चर्चा कर पहिल्यांदा करून त्याप्रमाणे त्याचं नियोजन करीन आणि जित ज्या भागामध्ये बर पूर परिस्थिती ओ ओढवली आहे त्या भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याचा सर्वात प्रथम प्रयत्न असेल. त्यांना योग्य त्या सोयीसुविधा देण्याचा प्रयत्न असेल.
ओके. तुमच्या वीकनेस सांगा.
सर, मला स्टेज डेअरिंग फार कमी होतं, परंतु त्याच्यावरती मी प्रयत्न करत आहे. मी संधी मिळेल तेव्हा बोलण्याचा प्रयत्न करत असतो.
ओके. तुमची हॉबी?
हॉबी मला मराठी गझलेची आवड आहे सर. मी लिखाण आणि वाचनाची आवड आहे.
एखादी गझल म्हणून दाखवा.
माझी स्वतःची का सर?
हां.
येथील वादळेही माघार मात्र नाही, भीती आता तयांची भिकेस पात्र नाही. डोळ्यात पेटतो हा अंगार लाल आहे, कोणी गणी माता माफीस पात्र नाही. अशी आहे सर.
ओके.
<clears throat> शाहूंचं चरित्र कोणी लिहिलं?
शाहूंचं चरित्र
वाचलंय का तुम्ही?
नाही वाचलं सर.
अच्छा. एच डी आयचा उल्लेख केला तुम्ही. पहिला आणि शेवटचा जिल्हा सांगा त्यातला.
एच डी आयमध्ये प्रथम क्रमावरती मुंबई उपनगर जिल्हा आहे आणि शेवटी नंदुरबार जिल्हा जिल्हा आहे.
अच्छा. नंदुरबार. ओके. नंदुरबार का शेवटी आहे?
एच डी आयची जी तीन ज्या तीन निकषावरती एच डी आय आता कॅल्क्युलेट केला जातो त्यामध्ये दीर्घ आयुर्मान, शैक्षणिक स्थिती आणि ह्यांचा समावेश असतो.
हम्म.
पर पॅक पर कॅपिटा इन्कम आणि त्या एकत्रित ह्याच्यावरती एच डी आयचं कॅल्क्युलेशन केलं जातं.
हम्म.
त्याच्यामध्ये जी सरासरी काढली जाते त्यामध्ये साहजिकच नंदुरबारची कमी असल्यामुळं नंदुरबार शेवटी आहे.
केमिस्ट्रीचा नोबेल कोणाला मिळाला यावेळेस?
यावर्षी तिघांना मिळालेला आहे सर. लॉन्जी बॉवेंडी, लुईस ब्रूस आणि ॲलेक्सी एकिमोव यांना तिघांना मिळालं.
त्यांचं संशोधन थोडक्यात समजावून सांगा.
त्यांचं संशोधन क्वांटम डॉट्स ह्या संशोधनासाठी त्यांना केमिस्ट्री विषयामध्ये नोबेल यावर्षी मिळालेला आहे. त्या त्याचा उपयोग एल ई डी मॉनिटर्स किंवा एल ई डी मॉनिटर्स आणि त्याचा उपयोग संशोधनामध्ये म्हणजे ट्युमरचा डिटेक्शन त्यामुळं करता येणं शक्य आहे किंवा नॅनो पार्टिकल्स म्हणून त्याचा उपयोग करणं शक्य आहे आणि नॅनो पार्टिकल्समधलं ते महत्त्वाचं टूल आहे. या याचा भविष्यामध्ये अनेक सेन्सर, टायनी सेन्सरमध्ये पण उपयोग होऊ शकतो.
ओके. केमिस्ट्रीतलं भारतातलं एखादं मोठं नाव सांगा.
भारतातनं सॉरी सर, मला नाव आठवत नाही sir.
ग्लुकोजचा फॉर्म्युला काय? Molecular formula?
C six H twelve O six.
आणि स्टार्चचा?
स्टारचा डायसॅकराइड आहे सर, फॉर्म्युला सध्या आठवत नाही.
अच्छा. ते गझलेत रदी रदीफ काय असतं?
रदीफ हा अंत्ययमक असतो.
अंतयमक. आणि मतला?
काफिया, अंत्ययमकापूर्वीचा यमक त्याला काफिया म्हणतात.
काफी नाही, मतला.
मतला, मतला हा गझलेचा सुरुवातीचा शेर असतो ज्यामध्ये कापी आणि रदीफ त्याच्या दोन्ही मिश्रणामध्ये येतं.
गझलकार गझलविषयक न्यूज आली आज काहीतरी, वाचली का तुम्ही?
हो सर, गझल कट्ट्याविषयी आहे.
काय?
मागील चार सा साहित्य संमेलनामध्ये म अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये गझल कट्टा हा वेगळा म्हणजे साहित्य संमेलनामध्येच आयोजित केला जायचा.
हं.
त्यामध्ये गझलकार तीन दिवस आपल्या गझला सादर करायचे आणि यावर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन प्रशासनानं गझलकट्टा रद्द करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळं त्याला गझलकारांचा विरोध आहे आणि गझलकारांनी वेगळा त्याच ठिकाणी म्हणजे साहित्य संमेलन असेल त्याच शहरामध्ये वेगळ्या ठिकाणी गझलकट्टा.
ते करणं योग्य वाटतं तुम्हाला?
सर, ॲक्च्युली गझल गझलला मागील काही वर्षांमध्ये उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे आणि त्यामुळं गझलकारांची मागणी अशी आहे की त्यांना जो वेगळा गझलकट्टा.
तुमचं म्हणणं काय? ओ- ओके, बरोबर आहे, चूक आहे?
सर, मला चुकीचं वाटते ते.
त्यांनी तसं करणं?
हो सर.
अच्छा.
तुम्ही आधी तलाठी होतात, मग करंजरण अधिकारी झालात, मग एस टी I झालाय, आता परत पुढची पोस्ट घेणार, तर आता परत तुम्ही बदलणार.
हो सर. हो सर. हो सर. हो सर.
सरकारने फक्त हेच काम करायचं का?
नाही सर, ह्यासाठी माननीय आयोगानं जे निकष परी वेगवेगळ्या टप्प्यावरती जे पूर्वपरीक्षा हे सर्व किंवा त्यानंतर मुख्य परीक्षा, त्यानंतर मी मुलाखतीला पात्र झालेलो आहे आणि म मी सदर पदासाठी स्वतःला पात्र समजतो म्हणून मी इथंपर्यंत पोहोचलेलो आहे सर.
नाही, नाही प्रश्न नाही, तुम्ही पात्र समजता. प्रश्न आहे की तुम्हाला निवडणं, नंतर तुम्ही ट्रेनिंग देणं, मग तुम्ही निघून जाणं, मग परत पुढच्यांनी तुम्हाला निवडणं, परत तुमचं ट्रेनिंग देणं, परत तुम्ही तिकडे निघणार. तुम्ही काम कधी करणार? आणि मग सरकारचा खर्च याच्यावर प्रचंड होतो ना. तुम्हाला घ्यायचं, ट्रेनिंग द्यायचं, मग तुम्ही जाणार.
सर, जेवढी मी काम केलेलं आहे त्याचंच मला वेतन मिळालेलं आहे. त्यामुळं असं नाही की मी सरकारचं वेतन वगैरे वाया घालवलेलं आहे.
सरकार नवीन घे माणूस घेण्यासाठी पुन्हा सगळी प्रोसेस राबवावं लागतं ना, की नाही?
हो सर.
खर्च असतो ना, एवढा त्यांचा वेळ गेला ना, त्या कोणाचं तुमचा इंटरव्ह्यू घेतला असेल, एक्झाम घेतली असेल, प्रश्न काढले असतील, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो सर. हो सर. सर, मी हेच म्हणेल की जे मी माननीय आयोगाने जे निकष दिलेले आहेत या एक्झामसाठी ते मी सगळे पात्र करून, आणि ते स ही खुली स्पर्धा आहे, सर्वांना समान संधी आहे आणि इथं प्रत्येकजण प्रयत्न करून पोहोचू शकतो.
ओके. <clears throat> Shivaji विद्यापीठाचं नाव बदलून छत्रपती शिवाजी विद्यापीठ केलं पाहिजे का?
सर, मला नाही असं वाटत करावं, कारण ज्यावेळी शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली त्यावेळी माननीय यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब दे देसाई असे दिग्गज काही नेते स्थापनेमध्ये त्यांनी पुढाकार घेतला होता आणि त्यावेळीही ह्या नावावरून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की फक्त शिवाजी.
बरं, एस टी आयमध्ये <clears throat> tax आणि ड्युटीत काय फरक असतो?
टॅक्स आणि ड्युटी, सॉरी सर, मला माहिती.
किंवा सेस आणि सरचार्जमध्ये काय फरक असतो?
सेस हा करावरती कर असतो, ज्याला उपकर म्हणतात, आणि सरचार्ज सर एक्झॅक्ट आठवत नाही आता,
तो G S T compensation fund तुम्हाला माहिती आहे का?
Sorry sir.
नाही माहिती का? Cascading effect.
धबधबा परिणाम ज्याला म्हणतात, म्हणजे करावरती कर आकारणी.
मग तो इथे आहे जी एस टीत की नाही?
जी एस टीमध्ये कॅस्केडिंग इफेक्ट आलेला आहे सर.
टाळलेला आहे.
हो सर.
कसं काय टाळतात?
जी एस टी अंतिम मूल्यावरती आकारणी केलं जातं.
अंतिम मूल्यावर.
हो सर.
मग तो उलट कॅस कॅस्केडिंग इफेक्ट होणार ना की नाही?
Cascading sorry sir, G S T हा प्रत कर आकारणीच्या प्रत्येक टप्प्यावरती आकार आकारणी केला जातो, म्हणजे फक्त वाढलेल्या मूल्यावरती. आणि या व्यतिरिक्त याशिवाय जो असतो जिथं धबधबा परिणाम टाळ सॉरी जिथं धबधबा परिणाम म्हणतो आपण त्याला की, सॉरी सर मला एक्झॅक्ट नाही आठवत.
ओके. <clears throat> आजची हेडलाईन काय होती?
आजची हेडलाईन कलम तीनशे सत्तर जे रद्द केलं होतं दोन हजार एकोणीसमध्ये, त्याला सर्वोच्च
काय कारण दिलं कोर्टाने?
कोर्टाने ते वैध ठरवलेलं आहे सर.
काय पण काय कारण दिलं त्याच्यासाठी?
यामध्ये माननीय कोर्टाने अशी निरीक्षण नोंदवलेले आहेत की सर मी पंधरा सेकंद वेळ घेऊ शकतो का सर? माननीय कोर्टाने अशी निरीक्षण नोंदवलेले आहेत की ही एक तात्पुरती तरतूद होती आणि ज्या प्रकार काय सर
दहशतवादी कोणाला म्हणतात? दहशतवादी.
दहशतवादी दहशतवादी जे चुकीच्या गोष्टींचा वापर करून किंवा बळाचा आणि हिंसाचाराचा वापर करून लोकांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या मागण्या चुकीच्या मार्गाने रेटण्याचा प्रयत्न करतात.
गँगस्टर असतात तेही दहशतवादी असतात का?
गँगस्टर नाही सर, या दोन वेगळ्या संकल्पना आहेत.
आणि नक्षलवादी कोण असतात?
नक्षलवादी नक्षलवाद हा देशांतर्गतच त्यांच्या वेगवेगळ्या मान्य मागण्या मान्य करण्यासाठी किंवा विकासाला विरोध आणि त्यांच्या ज्या मागण्या असतात त्या रेटत असतात,
अच्छा, रेटत मग मी आणि चांगलं लोकशाही आहे मग. मागण्या रेट नाही तर लोकशाहीचा भाग आहे.
पण ते हिंसेचा हिंसाचाराचा वापर करतात सर.
अच्छा, महाराष्ट्रात आहे नक्षलवादी?
हो सर,
कुठे?
विशेषतः गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यामध्ये.
त्यांच्याविरुद्ध कुठला फोर्स उभा केला आहे का?
सर एक्झॅक्ट मला आठवत नाही.
ठीक, येऊ शकतो.
Thank you sir.
Bus.